Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी काढून टाका, छत्रपती संभाजी महाराजांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आलेली आहे. सदर वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही. भारतीय पुरातत्व विभागानं देखील सदर समाधी संरचना व वाघ्या कुत्र्याचं ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणताही ऐतिहासिक माहिती व पुरावे उपलब्ध नसल्याची स्पष्ट उक्ती दिलेली आहे. समस्त भारतवासियांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत एका कल्पोत्कल्पित कुत्र्याची समाधी व पुतळा उभारणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. श्रद्धेची कुचेष्टा व महान युगप्रवर्तक श्री छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा आहे. कोणतीही ऐतिहासिक पार्श्वभूमी व महत्त्व नसलेली सदरील वाघ्या कुत्रा समाधी नामक संरचना हे दुर्गराज रायगडावरील अतिक्रमण असून राज्य शासनाच्या धोरणानुसार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सदरील अतिक्रमण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळावरून व दुर्गराज रायगडवरून कायमस्वरूपी हटवण्यात यावे. याकरता छत्रपती घराण्याचे वंशज छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिनांक बावीस मार्च रोजी एका पत्राद्वारे केली आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षाहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे वाघ्या कुत्र्याची समाधी संरचनेस शंभर वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच विहित कालमर्यादेत ही संरचना हटवणं अत्यावश्यक असल्याचं युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी म्हटलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.